हेच पर्याय, हा कोणता पर्यायच नाही.
चला, कोण कोण येते लाईव्हला? आज उशीर झाला खूप. काम असल्यामुळं काय जमलं नाही लाईव्हला. आत्ता जस्ट आलोय. चला, कोण कोण येते बघू आता. जे पण येतील त्यांचं सगळ्यांचं स्वागत आहे.
तुझं झालं का तुझं क्लिक कॅन्सर होईल? झालं तुझं?
0 51 0
अरे बापरे,
2. जे पण येतील नवीन त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आणि सगळ्यांनी शॉर्ट व्हिडिओ सगळे आपले पाहिजे. चॅनलला सबस्क्राईब करून आणि लाईक कोण कोण करणार आहे ते पण सांगा. जे आलेले फर्स्ट दोघं जण आलेले त्यांनी लाईक पण करायचे.
तुम्हाला एक्सेल फाईल पाठवा सांगितली, तुम्ही वर्ड फाईल पाठवली.
78. जो भी नए बंदे वो जरूर लाइव को लाइक कर दो और जिसने भी लाइक किया वो कमेंट में बता देना, उसका नाम ज़रूर लूँगा मैं आज.
काय पाठवलं सांगितलं काय? किती वेळ सांगितलं? एक्सेल मेसेज बघितले नाही?
जो भी लाइक करेंगे उसका नाम लूँगा और जो भी कमेंट करेंगे उसका भी लूँगा.
ते एक्सेल फाईल पाठवा.
ओके. MS21 gamer Ram Ram. Dattu हाय. तुम्ही वाटच बघून होतो वाटतं लाईव्हची, ते तर माहितीच आहे. नोटिफिकेशनच जाते. 73 झालं काम नाही, चालूच आहे काम, कुठे बंद असते.
शैलेश,
73. लाईक कोण कोण करणार आहे त्यांनी पण सांगा.
मेल भेटले तुझे, पण दोन दोन मिनिटाच्या फरकानं तीन मेल आलेत.
MS21 gamer like करायचं आहे. लाईव्हला आल्यानंतर तर लाईक करायचंच असते दादा.
नेमकं खरा कोणता आहे?
पण तुम्ही आपले सपोर्टर आहेत म्हणल्यावर लाईक करायला काय अडचण नाही.
हा,
212. चला, जे नवीन आलेले त्यांनी पण चॅनलला सबस्क्राईब करायचं आणि लाईक पण करायचं सगळ्यांनी.
एक ह्याच्यात पत्र आलंय, ग्रुप एक माहिती आहे
जे लाईक करेल आणि कमेंट करेल त्याचं नाव नक्की घेऊ आपण.
आणि ते एक्सेल
कुठून आहात ते पण नक्की सांगा. मी लाईव्हच्या कॅप्शनला तर टाकत हो झालं आहे.
व्हॉट्सअप का?
लाईव्हचं कॅप्शन नक्की चेक करा, त्याच्यानंतर कमेंट करा. 212. हाईएस्ट आकडा कितना जाता है? हाईएस्ट श्री साई डिजिटल 15. हाय हाय. 69, only 69. 69 69, 289, 289. जे पण नवीन येतील त्यांनी चॅनलला तर सबस्क्राईब करायचं आहे पहिलं, लाईक पण करा. जे पण असतील कमेंट करतात त्यांनी लाईक पण करा.
आपला बघ झाला.
2 लाईक झाले, कोणी केलं अजून एक बघतो पितो का. अरे दादा, असे बॅड कमेंट नाही करायचे, काही पण नाही बोलायचं. MS21 gamer असे कमेंट वगैरे नाही करायचे.
71 Anushka हाय दादा, बोला काय म्हणताय, कुठून आहेत तुम्ही? सगळ्यांनी एक छान कमेंट करायची. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं. पाणी पितो का? मग कसं विचारायचं, कशा आहात? एकदम मस्त अनुष्का, तुम्ही पण कशा आहात नक्की सांगा. जे पण नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आणि इंस्टाग्रामला पण फॉलो करा नक्कीच. मी रायगडची. ओके, रायगडवरनं तुम्ही बोलताय. काय करताय तुम्ही? जमीर सय्यद दादाचं चाय पिलं का? हो, चाय चाय वगैरे झालं दादा. काय काय करताय तुम्ही दादा? तुम्ही कुठून? मी बीड, महाराष्ट्र, कृषी गृह आहे <clears throat> बीडवरून आहे मी. मेडिकल स्टुडंट, वा मस्त आहे मग. <clears throat> सार्थक ऑफिशियल, सार्थक दादा, तुझ्या आईवडिलांनी जे शिकवण दिलेली तुला त्याची तू परतफेड केली म्हणायचं लागेल. ठीक आहे, ते मला तुझं तुम्ही पूर्ण सांग की. MD Azhar, पाऊस वगैरे नाही. <clears throat> Medical student रायगडला म्हणजे प्रॉपर रायगडचेच आहेत का? ओके, प्रॉपर रायगड म्हटलं भारीच आहे. इंस्टाग्राम ID पण आपल्या चॅनलला, इंस्टाग्राम IDला नक्कीच फॉलो करा. इंस्टाग्राम ID पण आहे Datta yede official ID आपली, त्याला पण सगळ्यांनी फॉलो करा. कोण कोण फॉलो करणार आणि लाईक पण करा. सरोज पाटकर मुंबई, ओके. जे पण कमेंट करतात त्यांनी एक लाईक पण करा. 3 डॉटवर जा, 3 डॉटवरून लाईक करायचं ऑप्शन आहे, तिथून लाईक पण करा सगळे. हो पण दिल्लीला असते. अरे बापरे, दिल्लीला आहेत का? समीर लोकेश हाय. स्वप्नील सोलकर दादा अकोला. ओके दादा, अकोलाहून पण आज जॉईन झालेले. रॅबिट OPYT हाय दादा, बोला काय म्हणताय? समीर सय्यद दादा, तुम्ही काय जॉब करताय? प्रायव्हेट जॉब आहे दादा. ज्यांनी लाईक केलं नाही त्यांनी लाईक नक्की करायचे. देव, तू जॉब कुठली करतो? प्रायव्हेट जॉब आहे दादा. ज्यांनी लाईक केलं नाही त्यांनी 3 डॉटवर जाऊन लाईक करा सगळ्यांनी. वरती 3 डॉट येतात राईट साईडला.
हां आहे ना. यावरचे टाकलं की शेवटी सगळ्यात. हो दादर साहेब, इंद्रचं नाव टाकलं नाही का मास्टरला?
1111.
प्रॉपर रायगडला नाही, दिल्लीला मेडिकल कॉलेजला दिल्लीला आहेत का तुम्ही?
ते साहेबाकडे बसलोय, नाव टाकलं. इंदुऱ्याचं नाव नाही टाकलं का?
देव केलं लाईक, केलं की लाईक.
त्यांना सांगितलं जैत जनतेचं टाकायचं सांगितलं होतं.
दोनच लाईक आहे दादा. अजून कोणी कोणी नाही केलं त्यांनी पण करा. जे आता कमेंट करतात त्यांनी पण करा आणि जे चॅनलवर आले त्यांनी पण करायचं.
झेडचं आणि इंदुऱ्याचं नाव टाकलं साहेबाकडे.
दादा कोणतं का बीड? रॅबिट OPYT 91. लाईव्हला येताना कोणाकोणाला ॲड कोणाकोणाला लागले लाईव्हची त्यांनी पण कमेंट करा. रॅबिट 91. पण नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करायची. अनुष्का, काय फालतू कमेंट करतो लोक. नाही ते कसं आहे, गजू आठ गजू हाय, सुनील माळे हाय. कारण कसं आहे ना, काही लोकांना कामच नसते, कोणाचे पण लाईव्हला यायचं, काहीतरी बॅड कमेंट करायचं. त्याच्यातून काय असते, त्यांच्या आईवडिलांनी जे त्यांना शिकवून दिलेली असते ती त्याच्यातून ते दाखवून देतात की माझ्या आईवडिलांनी काय मला शिकवून दिले. जाऊ द्या. <clears throat> कमेंट कमेंट करणार सगळ्यांनी लाईक केलं की लाईव्हला सगळ्यांनी लाईक करा. 3 डॉट आहे, 3 डॉटवर जा, तिथून लाईकचं ऑप्शन भेटून जाईल, तिथं लाईक करा सगळ्यांनी. आणि ज्यांनी ज्यांनी लाईक केलं त्यांनी पण कमेंटमध्ये नक्की सांगायचं. सुनील माळे हाय. फालतू कमेंटला काय असते, फालतू कमेंटचा विषय सोडून द्यायचं असतं. आपण जर कुठं कुठं जायचं म्हटलं तर लोक ओढणारे असतात, फालतू कमेंट करणारे असतात. गज्जू भाऊ, मी नाही आहे एकदा इकडे. ओके दादा, तुमचं स्वागत आहे. लाईक पण करा, आलात म्हटलं लाईक पण करा लाईव्हला. तुमच्याबद्दल थोडी माहिती सांगा. आता आपले लाईव्ह पडलेले आहेत, एकदा नक्की बघा, सगळी माहिती भेटून जाईल. छपरी नीट बोला रे, आम्ही इकडे राहतो, आपली माणसं पाहिले ना पाहायला भेटत नाहीत. अरे वा, हा ते बरोबर आहे एकदम. <clears throat> कारण कुठं जर बाहेर जर राहिलं असलं ना त्यावेळेस किंमत कळते माणसांची. <clears throat> कारण जिथं आपण राहतो तिथं जर आपली माणसं असतील तर किंमत नसते, तर लांब गेल्यानंतर आपल्या माणसाची किंमत कळते सगळ्यांना. गजू, तुमच्याबद्दल थोडी माहिती सांगा दादा. आपल्या लाईव्ह सगळी माहिती भेटून जाईल. अनुष्का, ओके. आपली इंस्टाग्राम ID तिथं पण फॉलो करा सगळ्यांनी आणि लाईव्हला लाईक पण करा. जे पण नवीन आलेले त्यांनी पण लाईक करायचं सगळ्यांनी. लाईक करायला काय असते, पैसे लागत नाहीत नाही का.
पण करिअरसाठी राहावं लागतं. हो, ते एकदम बरोबर आहे, कारण <clears throat> प्रत्येकाला आपलं करिअर असते, स्ट्रगल करायचं असते बऱ्याचशा गोष्टी, त्याच्यामुळं राहावं तर लागतं, इलाज नसते. कारण पुढे काहीतरी करायचं म्हटलं आधी त्रास तर सहन करावाच लागतो. बरोबर आहे का नाही? देव मागचे मगाचे फोटो दाखव की. कसले फोटो दादा? फोटो वगैरे काही नाही, फोटो आपल्याकडे काही नाहीच. इन्स्टा IDला कोण कोण फॉलो करणार आहे त्यांनी पण कमेंट करा. प्रियंका निंबाळकर हाय. कणकरी असती. इन्स्टा IDला पण सगळ्यांनी आठवणीने फॉलो करा आणि लाईव्हला लाईक करा. लाईक जर नसेल केला <clears throat> तर वरती तीन डॉट आहेत, तीन डॉटवर जाते तर लाईकचं ऑप्शन भेटून जाईल. ओके. व्हिडिओ पाहत होते आणि तुमचं लाईव्ह दिसले आहे आणि ते पण मराठी, मला खूप छान वाटलं. ओके, मनापासून आपला धन्यवाद. <clears throat> कारण आपलं तर डेली लाईव्हच असते. आणि आता बघितलं म्हटलं सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब पण करा. प्रतीक आळणे हाय दादा. Thanks नका म्हणू, आपल्या माणसाने thanks नसते म्हणायचं. दादा म्हणताय आणि thanks कशाला. इंस्टाग्राम IDला पण फॉलो करा सगळ्यांनी.
झालं का?
ही लिंक लावलेली इंस्टाग्राम ID यूट्यूबच्या यालाच लावलेली, तिथून फॉलो करू शकता.
हा.
दादा म्हणताय thanks नसते बोलायचे.
हा.
आणि thanks म्हणतात जे आपल्यापासून फरक आहे त्यांना बोलत असतात.
तुमच्याकडे काय पेनड्राईव्ह मध्ये?
इंस्टाग्राम ID सापडली तर बघा, कारण लिंक तर लावलेलीच आहे आपण. कारण इंस्टाग्रामची लिंक मी प्रत्येकाला लावत असतो, कारण बरेचसे आपले माणसं फॉलो करतात. इन्स्टा ID काय <clears throat> आपलं चॅनल एका चॅनलला लावलेले आहे Datta yede official म्हणून ID माझी, नक्कीच करा फॉलो.
आहे का पेढी पेढी आहे का?
कोणाला काय मदत लागली तर तिथून DM करू शकता.
तुमच्याकडे पेढी आहे का?
आणि यूट्यूब चॅनलला पण लावलेली लिंक. दादा बीडचे का तुम्ही?
तुमच्या आधी कोणाकडे आहे?
हो, बीडचे आहे मी, Beed Maharashtra.
तुमच्या आधी आहे का कोणाला?
Insta ID Datta yede official म्हणून आहे आपली.
आहे ना?
तुम्ही कसं ओळखलं बीडचं?
येईल येईल, जाता येईल तुमच्याकडे आहे.
ओके, नाही सापडली तर कमेंटमध्ये सांगा, कारण आपले लिंक तर लावलेली यूट्यूब चॅनलला. I mean Marathwada ना. <laughs> हो, बरोबर आहे.
तुम्ही म्हणजे काय कधी दिल्लीला कधी गेलेले तुम्ही? फर्स्ट म्हणजे नवीनच काय म्हणजे पूर्ण होत आले मेडिकल? तुम्ही बोलले होते ना? हो, मी तर बोललोच, कारण विचारलं होतं मला कोणतरी कुठून आहात, त्यावेळेस सांगितलं मी.
नारळाच्या झाडापेक्षा जास्त कोणत्या झाडावर
अशी अपेक्षा आहे.
हा?
लाईक करा तुम्ही. लाईव्ह बघताय म्हटलं 3 इयर बाकी आहेत, लवकरच होतील 3 इयर. पण काय आलेला दिवस काय थांबत नसते, प्रत्येकाचं पुढं जातच असते एक एक दिवस, कारण प्रत्येक दिवस आलेला ते जाणारच आहे, लवकर होतील. मी तुमचं चॅनल सबस्क्राईब केलं आहे तर ओके, मनापासून धन्यवाद तुमचा. इन्स्टा आयडीला पण फॉलो करा नक्कीच. केलं आहे का? इन्स्टा आयडीला फॉलो केलं आहे का? नक्की करा, ज्यांना करायचं त्यांनी नक्कीच करा. 34. नाही, काही इश्यू आहे आधीचा माझा, पण मी करेन. ओके, चालते, काय अडचण नाही. ज्यावेळेस करा वाटेल त्यावेळेस करा, असं काही नाही. 30. क्लायमेट कसं आहे तिकडे? इकडे काय? तिकडे काय एकदम मस्तच आहे, तिकडल्यापेक्षा दिल्लीपेक्षा तर भारीच आहे. पण जरा ढगाळ वातावरण आहे इकडे सगळं, पण हवा वगैरे छान आहे, काय अडचण नाही, मस्त आहे. तर इकडे काय मस्तच. कुठे आहे जॉबला तुम्ही? बीडलाच असतं. थोडा टाईम भेटला, <clears throat> थोडा वेळ होता म्हणून आलो, नाही तर कामाच्या टायमिंगला कामच असते. काम दिवसभर काम होतं, थोडं बोर होतं, म्हटलं चला येवा. तिकडे खूप खराब आहे हो, तिकडे दिल्लीमध्ये तर दाखवतो टीव्हीमध्ये वगैरे, कारण प्रदूषणच आहे सगळं तिकडे दिल्लीमध्ये. इकडे तसं नाही, इकडे मोकळे हवा आहे ना, खूप मोकळं हे, त्याच्यामुळे काय आहे, बिंदास आहे.
किती टाईम असतो जॉबचा? सकाळी 10:30 ते संध्याकाळी 7 वाजता, कधी कधी 6:30, 6:45. टायमिंग तसं काय जायचं टायमिंग नसतो, यायचं असतं. प्रियंका दी असतात आपले सपोर्टर चांगले, सगळे व्यवस्थित बोलतात. आपण पण सगळ्याला व्यवस्थित बोलतो, त्याच्यामुळे एवढे लाईव्हला कमेंट करतात. नाही तर बॅड जर बोललं तर कोणी थांबत नाही, नाही का? पण आपली भाषा बी चांगली. प्रियंका अशी ओळख पण एकामेकाची ओळख होती. लाईव्हला कमेंट केल्यानंतर ओळख वगैरे होती सगळ्यांची. आणि कुठून आहात ते पण सगळं कळतंय, नाही का? आता अशी ओळख होईल, तुमची पण ओळख होईल जाईल. तुमचं जर चॅनल असेल तर तुम्हाला पण नक्की सबस्क्राईब बॅक भेटेल ज्यांनी मला केलेले. कारण मी चेक करत असतो कोणी कोणी सबस्क्राईब केले, कोणाची मोठी आयडी आहे का, कोणी चॅनल यूट्यूब चॅनल खोललेलं आहे का. पण त्यांनी जर आपल्याला सबस्क्राईब केलं असेल तर आपलं मदत त्यांना करायलाच पाहिजे. जे पण यूट्यूब चॅनलवर काम करतो मी त्यांना पण करत असतो. मला कोणी लाईव्हला मराठी भेटलंच ना, भेटलं ना, खूप छान वाटतं. ओके, कारण आपण मराठीच बोलतो सगळ्यांना. हो. आपलं नाईटला पण लाईव्ह असतो, 10-10:30च्या दरम्यान मी लाईव्हला येत असतो. जर वेळ असेल तर येत जा, काही अडचण नाही. आणि तुमच्याकडे अजून कोणी सबस्क्राईब करणार आपल्या इकडलं असेल तर नक्की करून घ्या, कारण आपल्या मराठी माणसाला कोण सपोर्ट केला पाहिजे, नाही का?
ते रिस्टार्टचा मेसेज आलाय, करू का?
हा.
नक्कीच सपोर्ट केला पाहिजे आपल्या माणसाला पण.
झालं सगळं कनेक्शन झालं.
तुम्हाला सप्टेंबरची माहिती दिली हो.
जुने अरे बापरे.
सप्टेंबर उलट
करू का?
जोडे गेले का?
कोण
कोणती?
डाटा सेंटर
हो, झालंय सगळं कॉपी.
नाही नाही, खाली गेले, वसुली वसुलीकडे गेले.
खाली वसुली बघ.
तिथं आहेत का?
करू का मग?
आता नाही
जर कोणी अजून सबस्क्राईब करणार असेल तर करून घ्या.
सप्टेंबरची माहिती देण्यासाठी पहिला टाकलेलं आहे तुम्हाला ऑक्टोबरमध्ये बघा.
काय अनुष्का दीदी, सगळ्यांनी सपोर्ट करायलाच पाहिजे, आपल्या मराठी माणसाला सपोर्ट करायलाच पाहिजे. नक्कीच अपेक्षा की तुम्ही सपोर्ट करताल.
हा, मग तोच मेलला बघा आणि त्याच्यात काय असेल तर अपडेट करून देत जा.
संध्याकाळी पण नाईटला लाईव्ह असतो, तर कमेंट जर आपल्या माणसाशी बोलायचं असेल तर नक्कीच कमेंट करायला येत जा, कारण वेळ असेल, कारण तुम्हाला स्टडी वगैरे असतो.
नाही, तुम्हाला मॅसेजमध्ये स्पष्ट दिलं ना.
स्टडी जर फ्री जर असेल, तुमचा वेळ फ्री असेल तरच येत जा, असं स्टडीमधून नाही. हाय सर दी.
पिझ्झा म्हणलं.
काय आता चहा आलता.
हो.
हम्म.
ते हा म्हणतोय तुम्ही नाही.
नाही आलतं ना, आलतं म्हणलं, हा म्हणलं.
हो.
यायचं पिऊन चहा.
हम्म.
आता गार लागायला कुठं जाता? ते मागचं बी बंद असतंय आता.
आम्ही तर
नका आता.
नाही नाही.
मला नको बाबा, मी तुमच्या सोबत येतो.
मी मजाक केला ग, मी रायगडची आहे.
प्यायचं असलं तर चल.
दादा, स्टडी असते, वेळ नाही भेटत. ओके.
पाटील साहेब नाही.
आम्ही पण आहोत लाईव्हला. ओके.
तू नाही चहा पिले कसं काय?
नाही.
आम्ही पण लाईव्हला आहोत.
चहा बी प्यायचंच नाही तुला.
हा, तुम्ही तर असतातच.
नाही हो, मला नाही केलं.
मराठी माणूस पुढे गेलाच पाहिजे. मनापासून धन्यवाद. Welcome guys.
येत नाही ते हे.
हम्म.
नको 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 म्हणते.
तुमच्यासारखे सपोर्ट असं असतील, सपोर्ट करणार तर नक्की जाईल.
म्हणलं जाऊ दे, गाडीकर
गाडीकर साहेबाचं काय म्हणते?
<laughs>
तुमचं तर काय, त्याने सगळीकडे केले.
It's okay dear Anushka. Asha Palaskar, काय म्हणता सर? नाव नवीन काही सांगा. नवीन काय आहे? सगळे बोलतात आहे लाईव्हला, ओळख होते एकमेकाची, सगळ्यासोबत ओळख होते. <clears throat> लाईव्हचा एक फायदा आहे, सगळे आपले मराठी माणसं एकत्र होतात, सगळे एकमेकाशी बोलतात. जे लांब आहेत त्यांना भारी वाटतं. असं नाही <clears throat> काही विशेषच घेऊन यायला पाहिजे, कारण अशी पण एकमेकाची ओळख होते, एकमेक बोलतात सगळ्यासोबत. आज कसे आहात सर? एकदम मस्त, तुमचा आशीर्वाद. आज क्लास सुट्टी होती म्हणून मोबाईल पाहत होती आणि ते तर तुम्ही दिसले, मग आले. ओके, मनापासून आपले धन्यवाद आहे. कसे आहात? शादी. Shiva Gulab Jaishankar, like done. Okay दादा. नाही, लाईक नाही अजून झालं तुमचं, दोनच लाईक आहेत, अजून पण नाही डन झालं. प्रियंका, तुम्ही पण लाईक करा. अनुष्का, तुम्ही पण लाईक करायचे लाईव्हला. मुझसे ही बात करो रे. Like done. Okay okay दादा, जाते मी करेल, जाताना करेल. ओके. शिवाजीला कुठून आहात दादा? आम्ही बीड, महाराष्ट्र.
तीन नंबरला खाली कोण नाही, शिपाई नाही. दूध आणतो.
प्रियंका ऋतुवाहिनी, तुमचे पण चॅनल आहे का?
आल्यास बोलवा त्यांना.
हो, आहे चॅनल त्यांचं लाईव्ह. त्या चॅनलला बघा, जाऊन व्हिजिट करा, मग कळेल.
हो, हे तुमचं काय नाही हो. म्हणजे साहेब, इथलं पेन घेतलं काय?
हा.
हो.
आज कमाल झाली बाबा, मी आलोच नाही तिकडं.
हं?
ते उल्लंघन केलं नाही, तुम्ही कुठे गेलता तिकडं ठेवला असेल तुम्ही.
CCTV camera, CCTV camera बघा लागेल.
CCTV मध्ये चेक करा.
तिथं पेन लागतं.
सीसीटीव्ही बघा गडे.
नाही पेन.
पेन लागतं तिथं वन लॅक्सचा.
नाही नाही नाही, गोल्डेक्स नाही माझ्याकडे.
CCTV कॅमेऱ्यात बघा.
भेटले का?
CCTV कॅमेऱ्यामध्ये बघा.
काय आपण ते बरोबर पण ते ते रिइन्व्हेस्ट करण्यातून काढलं होतं ना आपण.
ओके, असं ओके.
राम रिपोर्ट झाला, मग झालं, इलेक्शन असते ना.
ते आता तुम्हाला म्हणजे तुम्ही कसं त्याला मी घाबरून गेलो कसं.
नमस्कार, चला दादा जाते.
काय तुम्हाला काय फाशी नाही
ओके, जाताना लाईक करायचं आहे, लक्षात ठेवा. आणि इंस्टाला पण फॉलो करा. इंस्टाग्राम ID असेल तर तुमची नक्की फॉलो करा.
आपण झाले
होत नाही का? त्याच्यामुळे तुम्हाला पुढचं बराच प्रोग्रेस करायची आणखी. ते बघा का झालंच काही.
इंस्टाग्रामला पण फॉलो करा. ID आहे आपली इंस्टाग्रामला पण.
ते होतच का?
कोणकोणते शाखा आहेत ते सांगता का मला?
कारण तुमच्या सपोर्टची गरज आहे. थांब अनुष्का, थांब अनुष्का. अरे काम असते, स्टडी करायचं असते, कशाला आपल्यामुळं स्टडी नाही रोखायला पाहिजे.
हा, पेंडिंग कोणते? येस. बर, हा.
काय म्हणतो, तुमच्या इथं निघत असेल ना?
मग ऑटोमेशन करायचं.
नाही, बरोबर आहे ना.
नेट चालतंय,
बापरे, काय कंजूस मक्की बघा, हे फक्त 3 लाईक दिले.
नेट ज्याला चालतंय त्याच्यात ते चालत नाही.
जाऊ दे, काय असते, कंजूस असते ती.
तुमच्याकडं
23.
बघतात तर जवळपास 300-400, पण लाईक करायला काय असते. तसं नाही, लाईव्हचा काय विषय असते, वरती 3 डॉटवर जाऊन लाईक करायचं असते. काही काहींना लाईकचं ऑप्शन दिसत नाही, त्याच्यामुळे लाईक करत नाही. <clears throat> कारण सगळ्याला माहिती नसते, त्यामुळे मी सांगत असतो त्यावेळेस पडतात लाईक.
तुमच्याकडे चालतंय का? तुमच्याकडे
त्याच्यामुळे कंजूस म्हणा.
ओमनी नाही, ओमनी नसल्यावर चालतंय ते.
केला दादा नंदिनी झोपारी.
नेट चालतंय का तुमच्याकडे? मग नाही चालणार, मग नाही चालत. नेट काय म्हणलं की नाही.
किती तारखेचा आहे आपला STR?
इंस्टाला पण फॉलो करायचं सगळ्यांनी.
8.
ओके ओके, करा राम.
मेसेज टाकतो आधी.
चला, मामाला पण काम आहेत.
तुम्हाला
लाईव्ह मला पण रात्री केला नाईट लाईव्ह लाईव्हला 9:30-10 वाजता आपला डेली टाईम असतो. जर वेळ भेटला नक्की या.
कुठं मशीनला बघता येत नाही.
त्यालाच करावं लागेल.
आपल्याकडे कुठं आहे?
12 12.
नसेल.
ओके, मी पण लाईव्हमधून आता लाईव्ह एंड करतो.
हो.
20% data end. Okay, सगळ्यांना बाय.
STR मध्ये काही पेंडिंग आहे का तुमचं? उद्या DR साहेब टेस्टिंग आहे.
ओके, किती टाईम आहे अजून तुम्ही लाईव्ह?
बघून घ्या, बघून घ्या लगेच, बघा बरं.
आता एंड करायचं कारण ऑफिसमध्येच आहे मी अजून. काय काय काम होतं का तुमचं? बोला.
लगेच क्लिअर करून टाका, पेंडिंग काही ठेवू नका. अडकलं तर तुम्हाला अडचण येईल.
नको बाबा.
आता हे बघायचं काय आहे.
नाईटला तर लाईव्ह असते कंटिन्यू.
त्याची URL काय आहे?
उद्या पण येईल.
Report server.
Bell आयकॉनवर टिक करा, म्हणजे तुम्हाला दिसून जाईल मी लाईव्ह आल्यानंतर.
Daily STR, monthly STR काही पेंडिंग आहे का तुमचा?
okay.
बघा का, कालचं टाकलेला पेंडिंग आहे, क्लिअर करून घ्या. DR site testing आहे उद्या, नंतर तुम्हाला अडचण येईल.
नाही काही काम, जस्ट असंच. चला, ओके.
काही पेंडिंग राहू नये STR मध्ये. हा.
आणि आपलं चॅनल पण मॉनिटाईज झाले काय? कालच मॉनिटाईज झालं आपलं चॅनल पण.
नाही कसं म्हणजे काल पेंडिंग आहे म्हणजे.
तुम्ही लाईव्हवर टिक केल्यानंतर तुम्हाला ॲड दिसेल त्याच्यावरती, नक्की बघा एकदा.
नाही कसं म्हणजे
जर वाटलं तर झालं तर सांगा लाईकमध्ये, आपल्या लाईव्हलाच कमेंट करा नंतर.
फोन करते त्यांना.
त्यांना फोन करते मग पहिल्यापासून जास्त फोन करते म्हणायचं.
फक्त अनुष्का नक्की या.
कोणती शाखा आहे? कोणत्या कोणत्या शाखा आहेत?
मराठे साहेबांना विचारलं.
गाडी पुढे रस्त्यावर
हो, नका सर, नका सर. काय सर?
काय नाही आली.
हो, तेच रिपोर्ट सर्वर URL सांग.
तुम्ही दोन हो दोनच मिनिटं माझ्या नाराज.
माझ्यावर
हॅलो, डेली STR काही पेंडिंग आहे का?
चला, ओके, बाय सगळ्यांना, जय श्रीराम.
लगेच क्लिअर करून घ्या. DR site टेस्टिंग आहे, उद्या तुम्हाला अडचण येईल.
भेटू नंतर नेक्स्ट लाईव्हला सगळे.
बघून घ्या आणि क्लिअर करून घ्या ते सगळं.
Okay, bye bye. Okay, चला नसेल, चला बाय सगळ्यांना. प्रियंका, ओके, सगळ्यांना बाय.
डेली STR मध्ये काही पेंडिंग असेल तर आज उरकून घ्या सगळं.
भेटू नंतर नेक्स्ट लाईव्हला सगळे.
उद्या DR site testing आहे. नंतर नंतर अडचण येईल. हा, मगाशीच टाकलाय. हा हा, मग क्लिअर करून घ्या.
नाही, माझं जायचं होतं रानात, माझं राहायचं.
हो, मग लोकांनी फोन करलास का जिथे आजच्या आले त्यांना?
आजच्या ह्याच्यात DR site testing आहे, उगा मेसेज टाकून उपयोग नाही. मी बघत नाही.
नाही, मेसेज टाकण्यास काय
Okay, bye, take care, bye.
आता पण ते फोन करून टाकतो ना मी.
मला वाटतं जुने पेंडिंग राहिले ते टाकत असेल.
नाही नाही.